सरकारी शाळेतही विद्यार्थ्यांना अद्ययावत माहिती मिळावी, सोबतच माहिती आणि तंत्रज्ञानाची जोड असावी, यासाठी पुणे महापालिकेच्या शाळेत शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना या सगळ्या अद्ययावत गोष्टींचा शिक्षणामध्ये वापर व्हावा यासाठी महापालिकेनं कोट्यवधी रुपये खर्च करून उभारलेली ई लर्निंग यंत्रणा अखेर बंद पडली आहे. महापालिकेची प्रत्येक शाळा ऑनलाईन पद्धतीनं जोडली जावी यासाठी पालिकेनं ई लर्निंग यंत्रणा उभारली होती. यासाठी सुमारे वीस कोटी रुपये खर्च करण्यात आले आहेत. सध्या ही यंत्रणा बंद असल्याची कबुली स्वतः पालिकेचे अतिरिक्त आयुक्त एम जी प्रदीप चंद्रन यांनी दिली आहे. मात्र एवढे पैसे खर्च करूनही पालिकेचा भोंगळ कारभार उघड झाल्यानं सजग नागरिक मंचाचे अध्यक्ष विवेक वेलणकर यांनी पालिकेला चांगलंच सुनावलंय.
पैसे खर्च करून महानगरपालिकेच्या शाळांमध्ये ई लर्निंग स्कूल शिकवण्यासाठी खरं तर स साधने उपलब्ध करून दिली, मात्र आता महानगरपालिकेने हीच योजना जी आहे ती बंद केलेली आहे. कसं बघता?
नाही, मुळात ही योजना जेव्हा त्यांनी आणली तेव्हाच आम्ही सांगितलं होतं की ही योजना कधीही यशस्वी होणार नाही, कारण त्यासाठी लागणारी जी काही यंत्रणा आहे ती नीट उभी राहील की नाही हे बघण्याचीच यंत्रणा नाही. आणि दुसरं म्हणजे महापालिकेच्या शाळांमध्ये पुरेसे शिक्षक आहेत, त्यामुळे ते मुलांना व्यवस्थित शिकवू शकतात, असल्या ई लर्निंगची त्यांना गरज नाहीये. पण तरीही कोट्यावधी रुपये खर्च करून ही यंत्रणा आणली गेली, ती प्रत्यक्षात किती ठिकाणी बसली हा संशोधनाचाच विषय आहे. पण त्यापेक्षा विद्यार्थ्यांना बसायला चांगली बाकं द्या, त्यांना चांगल्या शाळांमधल्या इमारती चांगल्या करा, त्यांची स्वच्छतागृह चांगली करा, ती स्वच्छ ठेवायचा प्रयत्न करा, ज्या बेसिक नेसेसिटी आहेत त्या पहिल्यांदा द्या, ई लर्निंगच्या मागे लागू नका असं आम्ही चार वर्षापूर्वी जेव्हा हे सुरू झालं तेव्हाच सांगितलं होतं. परंतु आपल्याला पैसे खर्च करायचीच हौस महापालिकेच्या अधिकाऱ्यांना आणि महापालिकेच्या एकंदरच राज्यकर्त्यांना असल्यामुळे त्यांनी पैसे भरपूर खर्च केले. हे बंद पडणार हे आम्ही जेव्हा सुरू झालं तेव्हाच सांगितलं होतं. दुर्दैव असं आहे की आमचं हे म्हणणं खरं ठरलं.
खरं तर या माध्यमातून विद्यार्थ्यांना अत्याधुनिक सोयीसुविधेच्या माध्यमातून चांगल्या प्रकारचं शिक्षण जे आहे ते मिळणार होतं. आता हे बंद पडल्यामुळे कुठेतरी विद्यार्थ्यांचं नुकसान आहे.
नाही, मुळात याचा वापरच झाला नाही, त्यामुळे विद्यार्थ्यांना नुकसान असं आत्ता लगेच काही होण्यासारखं नाहीये. याचा वापर खरंच झाला असता तर कदाचित गोष्ट वेगळी होती, पण तो होणारही नव्हता आणि त्याप्रमाणे झालाही नाही. त्यामुळे विद्यार्थ्यांचं नुकसान नाही, पण महापालिकेचं नक्की नुकसान झालं कोट्यावधी रुपयांचं, आणि महापालिकेचं म्हणजेच महापालिकेच्या नागरिकांच्या करांचं नुकसान झालं.
मात्र हे सगळं सुरू असताना महापालिकेची कोणतीच तांत्रिक यंत्रणा किंवा शिक्षकांचं प्रशिक्षण झालं नसल्याचं आता समोर येत आहे. या संदर्भात महापालिकेतील एका शिक्षकांशी संवाद साधला असता ही माहिती आता मिळाली आहे.
मात्र ती आता बंद झालेली आहे अशी कबुली जी आहे ती अतिरिक्त आयुक्तांनी केली. काय सांगा?
तर या ठिकाणी पुणे महानगरपालिकाच्या शाळांमध्ये ई लर्निंग सुविधा या अगोदर पूर्वी चालू होती, काही ठिकाणी बंद होती, कारण त्याला अडचणी होत्या की सुविधा असेल त्या इंटरनेट सुविधेचा त्या ठिकाणी, पण ह्या इंटरनेट सुविधा चांगल्या प्रकारच्या चालू करून किंवा शिक्षकांना चांगली ती सुविधा बंद पडलेली ती तात्काळ महानगरपालिका प्रशासनाने त्या ठिकाणी सुरू करावी. यामध्ये महानगरपालिका आयुक्त उपायुक्तांनी किंवा कबुली केलेली आहे की अधिकाऱ्यांकडून मीटिंगमध्ये आम्ही चौकशी केली असता इ लर्निंग सुविधा त्या ठिकाणी बंद पडलेली आहे असं म्हणून चालणार नाही. तर गोरगरिबांची विद्यार्थी जर असेल तर त्या विद्यार्थ्यांना चांगल्या प्रकारचं शिक्षणाच्या माध्यमातून ती विद्यार्थी सर्व गुण संपन्न होईल, त्यासाठी महानगरपालिका प्रशासनाने ती सुविधा बंद पडलेली हवी तरच विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकास.
किती दिवसांपासून ही सुविधा बंद आहे? किती वर्षांपासून?
अनेक दिवसांपासून त्या ठिकाणी बंद झालेले आहे, पण या ठिकाणी महानगरपालिकेचे शिक्षणाधिकारी असतील, प्रशासन अधिकारी असतील किंवा आयुक्त असतील हे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करतायत की त्यांच्या मनात काय चाललंय हे सध्याच्याला कळत नाही. तर त्यांनी तात्काळ इतर ठिकाणी लक्ष देतात, पण या शिक्षण.
या संदर्भात शिक्षण अधिकाऱ्यांची कोणतीच भूमिका अद्याप तरी समोर आलेली नाहीये. त्यामुळे येत्या काळात विद्यार्थ्यांना आधुनिक शिक्षणासाठी खाजगी शाळांमध्ये जावं लागणार आहे का, असा प्रश्न आता पालकासमोर आहे. त्यामुळे येत्या काळात विद्यार्थ्यांना आधुनिक शिक्षण घेण्यासाठी खाजगी शाळांमध्ये जावं लागणार का, असा प्रश्न आता सगळ्याच पालकांसमोर आहे.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.